नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
Honorable Speaker, sir, in my constituency, Ahmednagar city is well connected with major cities of Maharashtra and adjoining states. The National Highway 222 passes through the core area of the city. Due to this, there is enormous traffic congestion on the highway. In order to resolve this issue of traffic congestion, the National Highway Authority of India had already proposed two projects.
महिनाभर मी बोललेले भाषण तोंडपाठ करून जरी वाक्य रचना त्यांनी तीच मांडली तरी सुद्धा मी उमेदवारी अर्ज भरणार नाही. जेवढी अंग्रेजी मी बोलली, जेवढी हिंदी मी बोलली, तेवढ्या समोरच्या उमेदवारांनी मी तुम्हाला महिना देतो, पाठ करा, रात्रंदिवस पाठ करा. आणि जर एकदम वाक्य रचना तशी केली तर अजून उमेदवारी भैया अर्ज भरायला 20 दिवस आहेत, मी काय अर्ज भरायला जाणार नाही. आपण कशासाठी जातोय दिल्लीला? तिथे फिरायला जायचंय, तिथे अक्षरधामला जायचंय, तिथे वैष्णोदेवीच्या दर्शनासाठी मध्ये स्टॉप घ्यायचा आहे. आपण का दिल्लीला गेलं पाहिजे? त्यामुळे या नगर जिल्ह्याच्या जनतेला माहिती आहे, 4 जूनला मी तुम्हाला खात्रीशीर सांगतो, या महाराष्ट्रामधला एकच माणूस असा राहील ज्याचं डिपॉझिट जप्त होईल, ती अहिल्यानगरच्या लोकसभेच्या विरोधी उमेदवाराचं राहणार.
दाखवलं, तुम्ही उमेदवारी दाखल करणार नाही.
तुम्हाला एक सांगू का, ते सन्माननीय खासदार साहेब आहे, एखाद्या नेत्याबद्दल आपण बोलणं चुकीचं आहे, पण तरी त्यांनी जे वक्तव्य केलं काल तो एक पोरकटपणा आहे. कारण कुठल्या भाषेत आपण बोलावा यापेक्षा तुम्ही कुठल्या भाषेत बोलता यापेक्षा तुम्ही प्रश्न किती प्रभावीपणे मांडले आणि ते प्रश्न मांडून त्या ठिकाणी अंमलात किती आले हे महत्त्वाच्या गोष्टी असतात. हे ते व्यक्तिगत टीका टिप्पणी ज्या अर्थी त्यांच्याकडून जी चालू आहे त्याच्याहून हे लक्षात येतं. तुम्ही 5 वर्षामध्ये लोकांना वेगवेगळे आमिष दाखवले मागच्या निवडणुकीमध्ये 2019ला आणि कुठल्याच काम पूर्ण केलं नाही, कुठल्याच शब्दाला तुम्ही बांधील राहिलेले नाही. त्यामुळे हे अपयश झाकून ठेवण्यासाठी हे व्यक्तिगत टिपाटिपणी करायचे हाच प्रकार आहे. अहो, हे भारतामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली, त्यामध्ये प्रत्येक मातृभाषेत बोलण्याचा अधिकार दिलेला आहे संसदेत. संसदेत असं काही सांगितलेलं आहे का इंग्लिशमध्येच बोललं पाहिजे, हिंदीतच बोललं पाहिजे, मराठीतच बोललं पाहिजे, उर्दूतच बोललं पाहिजे? ज्या त्या मातृभाषेत बोलण्याचा अधिकार आहे. तिथं ट्रान्सलेशन एक तिथं सिस्टीम आहे ना, हे त्यांना माहीत नसेल एखाद्या वेळेस.